नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्हा दरोडे, घरफोडी, जबरी चोरी अशा गंभीर घटनेने गेल्या अनेक महिन्यापासून चर्चेत आहे. अशीच एक घटना आज शहरातील मध्यभागी असलेल्या माने कॉम्प्लेक्स जवळ घडली आहे. या घटनेत एका 22 वर्षीय तरुणाच्या छातीत धारदार चाकूने 3 वेळा वार करून खून केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या माने कॉम्प्लेक्स जवळ एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडलेल्या अवस्थेत आढळल्याने स्थानिक नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात संपर्क करून सदरील घटनेची माहिती दिली. मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणाला बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून त्याचा येण्यापूर्वीच दुर्दैवी मृत्यू झाल्याचे कळविले असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. यश देवेंद्र सिंह ढाका, वय 22 वर्ष, राहणार नागोबा गल्ली बीड असे मयत झालेल्या मुलाचे नाव आहे. दरम्यान 24 तास नागरिकांची गर्दी असलेल्या ठिकाणी निष्पाप तरुणाचा खून झाल्याने नातेवाईकांसह मित्रपरिवाराने आरोपी तात्काळ अटक करण्याची मागणी करत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या दारात बसून आंदोलन केले आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी नातेवाईकांना सत्यता पडताळून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. काय म्हणाले अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पहा हा व्हिडिओ.
आता जो मर्डर झालेला आहे त्याच्यामध्ये आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे हा सगळा जनसमुदाय या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आलेला आहे. किंवा एक निष्पाप युवकाचा या ठिकाणी आज बीड शहरामध्ये बळी गेलेला आहे. याबाबत आपल्याला जी काही माहिती असेल तर ती एकदा सगळ्यांना सांगितली. आरोपी अटक झाली नाही.
आता मी स्पॉटला व्हिजिट केलेली आहे थोड्या वेळापूर्वी. त्यानंतर मी आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथेही डॉक्टरांशी वगैरे चर्चा केली, त्यांचीही विचारपूस केली. जे जो मुलगा मयत झालेला आहे त्याच्या वडिलांशी जाऊन भेटलेलो आहे. आता मी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जाणार आहे. तिथे गेल्यानंतर मी माहिती घेतो. मी आता मुलाच्या वडिलांना विचारपूस केली, त्यांना सांगितलं की फिर्याद देण्यासाठी तात्काळ कोणाला तरी तयार करा. ते प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असेल तो झाला तर जास्त चांगलं, नाही तर त्याचे वडील जरी झाले तरी चालू शकतो.
येस, याच्यामध्ये आरोपींची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे किती, हा त्या ठिकाणचा मुख्य हे आहे, साक्षीदार आहे. 20 ते 25 जण आहेत, परंतु फक्त एकच आरोपी अटक करून जर ते प्रकरण कुठंतरी जे दाबायचं जे षडयंत्र आहे तर ते कुठंतरी हाणून पाडलं पाहिजे आणि जे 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 ह्या प्रकरणामध्ये दोषी आहेत त्या दोषींवर कारवाई होणं आणि त्यांना तात्काळ अटक होणं खूप गरजेचं आहे. सर, आता एक आरोपी अटक झालेला आहे. निश्चित आम्ही इथे एक घंटा अजून बसणार आहोत.
झालाय झालाय का नाही पोलीस प्रशासन आपण कशाला म्हणतो?
हा ना, हा ना. आणि हा म्हणजे ते सांगितलं पाहिजे.
त्यांनी काय केलं तर ते सांग.
नाही, अटकेची प्रोसेस कशी असते, पहिले FIR व्हायला लागते, फिर्याद दिली की मग त्यानंतर नाही नाही
ते संशयित आहेत ते आपल्याला अटक करता येईल, त्यांना
अटक होत आहेत ना
त्यांचं जेवढे संशयित आहेत, आपण जर प्रत्यक्षदर्शी असाल तर तुम्ही माझ्यासोबत चला, पोलीस स्टेशनला जाऊ आपण, तुम्ही नावं सांगा, आम्ही टीम फॉर्म केलेले आहे, सगळ्यांना ताब्यात घेऊ, चौकशी करू.
ताब्यात तर घेता येईल ना.
त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आहेत चौकामध्ये हा तिथे आणि तिथल्या प्रत्येक दुकानदाराकडे सीसीटीव्ही फुटेज आहे.
आणि सीसीटीव्ही कॅमेरा आहे तो आपण ताब्यात घेतलाय का?
चालेल चालेल.
जे जे त्याच्यामध्ये आहेत त्यांना तात्काळ अटक करणं.
ते घेतलंय का आतापर्यंत पोलिसांनी घेतलंय का ताब्यात ते सीसीटीव्ही फुटेज?
आता टीम गेलेले, पहिले आरोपींना घेऊ.
ते थोडं कन्फर्मेशन करा ना, कारण 2 तास झाले.
सीसीटीव्ही ठीक आहे, सीसीटीव्हीचं मी कन्फर्मेशन देतो, एक 10 मिनिटामध्ये कन्फर्मेशन देतो. मी आता पोलीस स्टेशनला जातोय.
तुम्ही कन्फर्मेशन द्या, आम्ही इथंच बसतो तोपर्यंत.
चालेल.
तुम्ही कन्फर्मेशन द्या.
साहेब, एक विनंती आहे. सर सर सर, एक विनंती आहे सर. म्हणजे बीड शहरात त्रासदायक टोळी आहे आणि त्या मुलावर LC देखील दाखल नाही आहे, ज्याचे मर्डर झालेला आहे आणि नॉन क्रिमिनल तो मुलगा आहे. आणि तुम्ही झाले, फौजदार साहेब झाले आणि नवनीत राऊत साहेब झाले, आज आपलं जिल्ह्यात आणि पूर्ण राज्यात नाव आहे तुमच्या टीमचं. आमची सर्व मित्रपरिवाराचे म्हणून एक विनंती आहे की आपण 24 तासाच्या आत या सर्व टोळीवर आणि ह्या टोळी युद्धावर मकोका जर लावला तर आम्ही हे प्रशासनाचे उपकार कधीही विसरणार नाहीत. आमच्या मित्राला त्यांना ह्या टोळीला मकोका लावून आम्हाला न्याय द्या. आम्हाला फक्त तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, बाकी कोणत्याच गोष्टीची नाही.
जे काही आता.